अटी शर्ती मान्य केलेल्या आहेत मराठा आंदोलकांनी, मनोजदादांनी. त्याच्यामुळे आता पुढे उद्यापासून काय ते अटी शर्तीचा परिणाम होतो ते आपल्याला बघा पोलिसांना द्यावं लागेल. म्हणजे अमरण उपोषण काही नऊ तासाचं उपोषण नसतं. अमरण म्हणजे मागण्या मान्य होईपर्यंत हे उपोषण आहे. त्याच्यामुळं सरकारला यात माघार घ्यावी लागेल आणि जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलनाला परवानगी द्यावी लागेल. ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला शांततेनं आंदोलन करण्याचा घटनात्मक अधिकार आहे. त्याच्यामुळं तुम्ही संख्येवर मर्यादा आणता, वेळे वेळेवर मर्यादा आणता, ते ठीक आहे, परंतु सरकारला यातनं माघार घेऊन म्हणजे आंदोलन एक तर मागण्या लवकरात लवकर मान्य केला तर हा तिढा सुटू शकतो, नाहीतर हा तिढा मागण्या मान्य झाल्याशिवाय सुटणार नाही असं माझं मला वैयक्तिक वाटतं.
परंतु तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहात, सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात. स- इथे आलेले प्रत्येक मराठा आंदोलक म्हणताय की सरकार कुठेतरी मराठ्यांना चक्रव्यूहामध्ये अडकवण्याकरता अशा सगळ्या अटी आणि शर्ती लावण्याचा प्रयत्न करते म्हणून.
मी तीच भावना व्यक्त केली ना. मी काय सांगितलं की अशा वेळेचं मर्यादा, संख्येची मर्यादा घालू नये. लोकभावना लक्षात घ्यायची असेल तर आणि शांततेनं हे आंदोलन होणार आहे, याच्यामध्ये काही गडबड गोंधळ कोणी करायला या ठिकाणी आलेलं नाही. पण आपल्या रास्त मागण्यासाठी हे लोक इथं आलेले आहेत. सरकारने लोकभावना लक्षात घेऊन हे आंदोलन लवकरात लवकर मिटावं या दृष्टिकोनातून पावलं टाकावीत. जी काही मागणी आहे प्रामुख्यानं मराठा आणि कुणबी ह्या एकच आहेत जाती, दोन नाही आहेत. आज विदर्भामध्ये, खानदेशामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात नोंदी सापडलेल्या आहेत. फक्त निजाम निजामाच्या राजवटीखाली असलेल्या मराठवाड्यात या नोंदीचं प्रमाण कमी आहे आणि त्यामुळं हैदराबाद गॅझेटचा मान्य करून त्याच्याप्रमाणे हा लाभ मराठ्यांना दिला पाहिजे कुणबी म्हणून.
परंतु विजयसिंह पंडित असतील, तुम्ही असेल, तुम्ही दोघी आमदारांवरती अ, लक्ष्मण हाके हे सातत्यानं टीका करतात. ते म्हणतात की कुठेतरी मराठ्यांची बाजू अ, घेऊन धरणारे तुम्ही द- आमदार आहात, त्यामुळे तुमचा निषेध आहे असं देखील ते गेवराईमध्ये येऊन बोलतात.
ते ते काय म्हणतात त्याच्याकडे आम्ही लक्ष देत नाही. ते विजयसिंह पंडितांनी त्याचं वर्णन अतिशय चांगलं केलेलं आहे. रस्त्यावरचं कुत्रं आहे असं त्यांनी सांगितलं. पण मला एक बाब या ठिकाणी सांगायची की आमच्यासोबत या आंदोलनामध्ये सर्व बांधव आलेले आहेत. त्याच्यामध्ये ओबीसी बांधव आहेत, मागासवर्गीय बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहेत, सगळे सगळ्या पूर्ण समाजाने, जातींनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. असं चित्र इथं जे जमा झालेले लोक आहेत त्याच्यावरून दिसतं.
उद्या तुम्ही या आंदोलनात सहभागी, सक्रिय सहभागी असणार?
सक्रिय सहभागी होण्यासाठी मी आलेलो आहे, सक्रिय सहभागी.
उद्या.